बार्शी आणि धाराशिवच्या सरहद्दीवर असलेल्या येडशी वनक्षेत्रामध्ये आढळून आलेल्या वाघाची माहिती आता समोर येऊ लागलेली आहे. तो वाघ हा यवतमाळ येथून प्रवास करत करत या भागामध्ये आल्याची माहिती वन विभागाकडून देण्यात येत आहे. या वाघाबाबतची जाणून घेतलेल्या माहितीच्या आधारे वन विभागाने ही माहिती दिली असून हा व वाघ जो आहे तो वाघ यवतमाळ येथील टिपेश्वर वनक्षेत्रामधील असल्याची माहितीही आता समोर आलेली आहे. तो वाघ अडीच ते तीन वर्षाचा नर जातीचा असल्याची माहितीही देण्यात आलेली आहे. साधारणपणे पाचशे किलोमीटरचा प्रवास करून तो या ठिकाणी पोचलेला असून तो वाघ तरुण झालेला असल्याने आता स्वतःचा प्रदेश शोधण्यासाठी या भागामध्ये आल्याचे सांगण्यात येत आहे. वाघ हा दिवसभरामध्ये साधारणपणे चाळीस किलोमीटरपर्यंतचा प्रवास करू शकतो. त्यामुळे सध्या बार्शीसह परिसरातील भागामध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाल्याचे दिसून येत आहे. धाराशिव परिसरामध्येही या वाघाची भीती निर्माण झालेली असून प्रामुख्याने वाड्या वस्त्यांवर राहणारे नागरिक तसेच शेतकरी चिंताग्रस्त दिसून येत आहेत. मूळचा यवतमाळ येथील टिपेश्वर येथील असलेला हा वाघ सध्या धाराशिव आणि बार्शी तालुक्याच्या सीमेवर वावरत आहे. धाराशिव तसेच सोलापूर जिल्ह्यातील वनविभागाकडून या परिसरामध्ये जनजागृती करण्यात येत असून वाघाच्या हालचालींवर लक्ष ठेवण्याचा प्रयत्न वनविभागाकडून सुरू आहे. सोलापूर जिल्ह्यातील बार्शी, करमाळा तसेच धाराशिव जिल्ह्यातील काही भागांमध्ये गेल्या काही दिवसांपासून बिबट्यांचा वावर असल्याची माहिती समोर येत आहे. या पार्श्वभूमीवरच आता वाघाचे अस्तित्व जाणून आल्याने भीती वाढल्याचे चित्र दिसून येत आहे. दरम्यान वाघाबाबत किंवा बिबट्याच्या वावराबाबत अफवा पसरू नयेत असे आवाहनही वनविभागाकडून करण्यात आलेले आहे. साधारणपणे शंभर वर्षांपूर्वी सोलापूर जिल्ह्यामध्ये वाघ तसेच सिंहांचेही अस्तित्व होते. हे प्राणी जिल्ह्यामध्ये काही भागात आढळून येत होते अशी माहितीही वाघाच्या या एंट्रीनंतर समोर येत आहे. मित्रांनो, याबाबत जर आपला काही माहिती असेल तर कमेंट करून नक्की नोंदवा. सोबतच तुम्ही अद्यापही आपले Khabar Marathi हे यूट्यूब चॅनल जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर ते सबस्क्राईब करा आणि आमच्यासोबत कनेक्ट राहा.